पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याच्या कारणावरून सांगलीत एका युवकास घरातून बाहेर बोलवून मारहाण करून त्याच्यावर हत्याराने हल्ला करण्यात आलाय आणि ही घटना सोमवार दिनांक 21 रोजी रात्री 12:30 सुमारास घडली. या हल्ल्यामध्ये झहीर इरफान खान वय वर्ष 23, राहणार नेहरू नगर, जुना कुपवाड रस्ता, SANGLI हा गंभीर जखमी झाला आहे. पोलिसांनी संशयित इखलास राजू मुलानी वय वर्ष 23, राहणार म्हाडा कॉलनी, संजय नगर, SANGLI, रिझवान शेख राहणार ख्वाजा कॉलनी, मिरज आणि सानिया मुलानी राहणार म्हाडा कॉलनी, SANGLI यांच्यावर मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित रात्री 12:30च्या सुमारास फिर्यादी झहीर खान याच्या घरी गेले. यावेळी संशयितांनी झहीर यास हाक मारून बाहेर बोलवले. झहीर बाहेर आल्यानंतर त्याला मारण्यास सुरुवात केली. तेव्हा झहीर यांनी संशयित इखलास याला तू का मारहाण करत आहेस अशी विचारणा केली. यावेळी इखलास यांनी तू माझ्या विरोधात फिर्याद का दिली असा जाब विचारला. यावेळी झालेल्या मारहाणीत इखलास याने त्याच्याकडील धारदार हत्याराने फिर्यादी झहीर याच्या हातावर वार केला. यामध्ये तो जखमी झाल्याचं जोरात किंचाळला आणि त्यामुळे त्याच्या घरातील आई भाऊ बाहेर आले. यांना पाहून तिघांनी पलायन केले. यावेळी जाताना संशयितांनी घराच्या काचा फोडल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.